नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, हा प्रश्न आत्ताच वाशिमच्या पोलीस भरतीमध्ये आला होता. बघा, 12:15 वाजता व 6:15 वाजता तास काटा व मिनिट काटा यामध्ये होणाऱ्या कोनांमधील अंशात्मक फरक किती? म्हणजे काय मित्रांनो, 12:15 वाजता जो कोन तयार होईल त्या कोनाचा अंशात्मक अंतर आणि 6:15 वाजता जो कोन तयार होईल त्या कोनामधला अंशात्मक अंतर यातला फरक काढायचा आणि तो फरक किती असा विचारलाय. तुम्हाला जर घड्याळाच्या दोन काट्यांमधील अंशात्मक कोनाचं अंतर कसं काढायचं हे माहीत असेल ना मित्रांनो, तर इथं काही अडचण येणार नाही. परंतु बऱ्याच मित्रांना हा प्रश्न सोडवता नाही आला. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घड्याळाच्या दोन काट्यांमधलं अंशात्मक अंतर हे आपण कोणतीही ट्रिक न वापरता कसं काढायचं ते समजावून देणार आहे. आणि हा प्रश्न कसा सोडवायचा ते तर समजावून सांगणारच आहे मी तुम्हाला. खूप साऱ्या मित्रांचं हे उत्तर चुकण्याचं कारण होतं मित्रांनो त्यासाठी वापरलेली ट्रिक. तर मित्रांनो, यासाठी ट्रिक वापरायची गरज नाहीये, इतका सोपा प्रश्न हा अंडरस्टँडिंगमध्ये सुटतो आपल्याला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बेसिकपासून घड्याळाच्या दोन काट्यांमधलं अंशात्मक अंतर सहज कसं काढायचं ते समजावून घेऊ, तेही कोणतीच ट्रिक न वापरता मित्रांनो. तर चला, आजचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्हाला या प्रकारचे प्रश्न सोडवताना कधीही अडचण येऊ नये म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला माहिती आहे गणितासंबंधी महत्त्वाच्या टॉपिकवर एकदम सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवर समजावून दिलं जातं. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. Let get started. घड्याळाच्या दोन काट्यांमधलं अंशात्मक अंतर काढण्यासाठी मित्रांनो आपल्याला दोन बेसिक गोष्टी माहीत असल्या पाहिजे. कोणत्या बघा, घड्याळाचं जे संपूर्ण माप असतं मित्रांनो ते असतं 360 अंश, बरोबर. कोणत्याही वर्तुळाचं संपूर्ण माप, पूर्ण वर्तुळाचं माप जे असतं ते 360 अंश असतं. आता ह्या घड्याळामध्ये तुम्हाला माहिती मित्रांनो, ह्या घड्याळामध्ये बघा इथं 12, इथं 3, इथं 6 आणि इथं 9. ह्या घड्याळामध्ये मिनिट किती असतात? किती मिनिट असतात? 60. म्हणजेच या संपूर्ण वर्तुळाचे एकूण 60 भाग केलेले असतात. किती भाग केलेले असतात? 60 भाग केलेले असतात. मग या दोन रेषांमधलं जो कोन आहे, या दोन रेषांमधला जो कोन आहे याचं माप किती, हे बेसिक तुम्हाला माहीत असलं पाहिजे. बघा, संपूर्ण वर्तुळ 360 अंशाचं, या 360चे दर एक एक मिनिटाचे असे 60 भाग केले म्हणजे तुम्हाला एका मिनिटामध्ये किती अंशाचा कोन तयार होतो ते लक्षात येईल. 1 मिनिट म्हणजे काय, तर ह्या दोन रेषा फक्त 1 मिनिट, घड्याळाचा काटा 1 मिनिट पुढे गेला म्हणजे किती अंश पुढे गेला हे तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा मित्रांनो, 6 7 36 होतात, 0 0 काढून टाकू, 6 अंश. आता इथं हे पहिलं बेसिक लक्षात ठेवायचं मित्रांनो, 1 मिनिट म्हणजे 6 अंश. आलं लक्षात? उदाहरणार्थ तास काटा 12वर आहे आणि मिनिट काटा 12 वाजून 1 मिनिट झालाय असं दाखवतोय, म्हणजे 12च्या पुढच्या ह्या रेषेवर आहे. तर ह्या दोन काट्यांमधलं अंशात्मक अंतर किती मग 6 अंश, बरोबर? मग जितके मिनिट पुढे गेला तेवढं 6 6ने वाढवायचं. किती मिनिट? जेवढे मिनिट असतील त्याला गुणिले 6. 15 मिनिट असतील तर 15 गुणिले 6, 15 सक 90. आलं लक्षात? त्यासाठी एका मिनिटातलं अंशात्मक अंतर तुम्हाला माहीत पाहिजे. आता दुसरी महत्त्वाची बेसिक गोष्ट मित्रांनो ती म्हणजे जर मिनिट काटा एक चक्कर पूर्ण केला, या मिनिट काट्याने एक चक्कर पूर्ण केला म्हणजे काय झालं, 1 तास झाला, बरोबर? म्हणजेच मिनिट काटा जेव्हा 60 मिनिटे पूर्ण करतो, बघा 60 मिनिटे, मिनिट काटा जेव्हा 60 मिनिटे पूर्ण करतो तेव्हा तास काटा 1 तास पुढे जातो. म्हणजे 12वर जर असेल तर तो 1 वर जातो, बरोबर? हा इथे 1 येतंय लक्षात तुमच्या? हे तर सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. मिनिट काटा जर 60 मिनिटे फिरला, बघा इथून 12 पासून निघाला आणि पुन्हा 12वर येऊन थांबला, म्हणजे त्याने किती मिनिट फिरला तो मिनिट काटा? मिनिट काटा जर 60 मिनिटे फिरला तर तास काटा 12वर असणारा तो 1 वर जाईल, 1 वर असणारा 2 वर जाईल. म्हणजे काय होईल, फक्त 12 ते 1 एवढाच पुढे जाईल किंवा 1 ते 2 एवढाच पुढे जाईल. इथं जर 2 घेतला आपण तर इथं जर असेल तर तो असा जाईल, 2 वर जाईल, बरोबर? म्हणजे आता बघा 12 ते 1 यामध्ये किती भाग असतात, तर ते 5 भाग असतात. 12 ते 1 मध्ये किती भाग असतात, 5 भाग असतात. 6 6 अंशाचे 5 भाग, 5 मिनिटे असतात की नाही, 1 मिनिट म्हणजे 6 अंश, मग 5 मिनिट असतात. याचा अर्थ 12 ते 1 यामधलं अंशात्मक जे अंतर आहे ते एका मिनिटाला 6, 5 मिनिटाला 6 पंचे 30 अंश, बरोबर? म्हणजे तुमच्या लक्षात येईल कोणतेही 2 अंक असले या प्रत्येक 2 अंकांमध्ये 30 अंशाचं अंतर असतं. इथून इथपर्यंत हे 30 अंशाचं अंतर आलं लक्षात मित्रांनो. आता मिनिट काट्याने जर 60 मिनिटे पूर्ण केली तर तास काटा हा फक्त इथं 1 तास पूर्ण करतो, म्हणजे 12वर असेल तर 1 वर जातो किंवा 2 वर असेल तर 3 वर जातो, म्हणजे 30 अंश पुढे जातो. येत आहे लक्षात तुमच्या? आता 60 मिनिटे पूर्ण होतील तेव्हा तास काटा 30 अंश पुढे जातो. आता मी इथं लिहितोय बघा, 60 मिनिटे म्हणजे तास काट्याचे 30 अंश.
60 मिनिटे म्हणजे तास काट्याचे 30 अंश, बरोबर? 30 अंश पुढे जातो. मग तुमच्या लक्षात येईल 30 मिनिटे म्हणजे 30 मिनिटे म्हणजे तास काट्याचे 15 अंश. मिनिट काटा जर 30 मिनिटे म्हणजे अर्धा तास, 12 ते 6 पर्यंत आला, अर्धा तास पुढे गेला तर तास काटा हा 15 अंशाने पुढे जातो. हे जर मित्रांनो आपण अशा पद्धतीने पुढे नेलं, 30चे आपण 15 मिनिटे केले, समजा मिनिट काटा 15 मिनिटे पुढे गेला तर तास काटा हा 7.5 मिनिटे 7.5 अंशाने पुढे जाईल. म्हणजे जेवढे मिनिटे झाले त्याच्या निम्मे तास काटा तेवढे निम्मे अंश पुढे जातो. म्हणजे 1 मिनिट जर झाला तर तास काटा अर्धा अंश पुढे जातो. बस हे दोन बेसिक लक्षात ठेवा. पहिलं बेसिक, एका मिनिटामधलं अंतर आहे 6 अंशाचं, आणि दुसरं बेसिक, एका मिनिटामध्ये तास काटा अर्धा अंश पुढे जातो. या दोन बेसिक जर गोष्टी लक्षात ठेवल्या ना मित्रांनो, तुम्हाला कोणताही प्रश्न अडणार नाही. इतकं सोपं आहे, त्याला कोणती ट्रिकची गरज नाही मित्रांनो अशी उत्तरं सोडवायला. आता मित्रांनो आपण काही उदाहरणं घेऊ आणि प्रत्यक्ष आपण याची उत्तरं सोडून बघू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यातलं पहिलं उदाहरण घेऊ मित्रांनो, 4 वाजून 15 मिनिटे ही पोझिशन असेल तास काटा आणि मिनिट काट्याची, त्यावेळेस त्यातलं अंतर किती असेल. आणि दुसरं आहे 9 वाजून 50 मिनिटे. आता बघा या दोन्हींचं आपल्याला त्या तास काटा आणि मिनिट काटा यातलं अंशात्मक अंतर काढायचं आहे. 4 वाजून 15 मिनिटे. आता इथं लक्षात घ्या, डोळ्यासमोर फक्त आणा की 4 वाजून 15 मिनिटे म्हणजे तास काटा कुठे असेल आणि मिनिट काटा कुठे असेल. तास काटा असणार आहे 4 वर, मी इकडे लिहितो बघा, आणि मिनिट काटा असणार आहे 3 वर. येत आहे लक्षात तुमच्या? मिनिट काटा 3 वर म्हणजे 15 मिनिट झाले आणि तास काटा 4 वर असणार. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, 3 आणि 4 यातलं अंतर किती आहे तर 1चं अंतर आहे. 3 आणि 4 यामधलं अंतर 1चं. आणि तुम्हाला माहिती आहे 3 आणि 4 याच्यामध्ये 5 मिनिट असतात म्हणजे 30 अंश आहेत, बरोबर की नाही? आपण जर घड्याळ पाहिलं तर 3 आणि 4 या दोन्हीमध्ये 30 अंशाचा कोन तयार होईल. आता आपण पाहिलंय 12 ते 1 मध्ये 30 अंशाचा, 1 ते 2 मध्ये सुद्धा 30 अंशाचा, 2 ते 3 मध्ये सुद्धा 30 अंशाचा आणि 3 ते 4 मध्ये सुद्धा 30 अंशाचा. मग एक मिनिट काटा, तास काटा हा 4 वर, मिनिट काटा जर 3 वर असेल तर इथं पहिल्यांदा या दोघांमधलं अंशात्मक अंतर आहे 30 अंशाचं. ही झाली मित्रांनो पहिली पायरी, बरोबर. आता पुढे तास काटा हा परफेक्ट 4 वर नसणार, कारण ज्यावेळेस मिनिट काटा हा 3 वर येतो, 12 पासून 3 वर येतो, 15 मिनिट पुढे येतो, त्यावेळेस तास काटा हा 4 वर नसतो, 4च्या थोडा पुढे गेलेला असतो.
तर तो किती पुढे गेला? बघा, 4च्या असा थोडासा पुढे जाणार तो, बरोबर की नाही? 4चा थोडा पुढे जाणार. मग हा पुढे किती गेला? तर हे अंतर तर तुम्हाला कळलं, हे 30 अंश आहे. मग हा पुढे किती गेला? तर पुढे किती गेला हे ठरवायचं कशावरून? मिनिट काट्याने किती मिनिटं पूर्ण केले. तर मिनिट काट्याने 15 मिनिट पूर्ण केले आहे, म्हणजे हा 7.5 अंश पुढे गेला, 7.5 अंश पुढे गेला. हे जे अंतर वाढवलं त्याने ते 7.5 अंशाचं वाढलं, म्हणून या 30 मध्ये हे 7.5 मिळवले की तुम्हाला त्याचं अंशात्मक अंतर मिळून जाईल 37.5 अंश. तुम्ही म्हणाल हे 7.5 अंश कसे काढले? मी आत्ताच सांगितलं मित्रांनो, 1 मिनिट असला तर तास काटा अर्धा अंश पुढे जातो, मग म्हणजे निम्मे अंश पुढे जातो, मिनिटाच्या निम्मे. मग 15 मिनिट झाले असतील तर 7.5 अंश, 15च्या निम्मे 7.5. नाही लक्षात आलं मित्रांनो? हे उदाहरण बघा, 9 वाजता 9 वाजून 50 मिनिटे. बघा आता हे 9 वाजून 50 मिनिटे बघा, 9 वाजून 50 मिनिटे म्हणजे एक तास काटा 9 वर असणार आणि मिनिट काटा 10 वर. बघा जी मोठी संख्या ती पलीकडे लिहितोय मी. आता इकडे असणार तास काटा आणि इकडे असणार मिनिट काटा. येतंय लक्षात तुमच्या? 9 आणि 10 मधलं अंतर आहे, 9 आणि 10 म्हणजे दोघांमधलं अंतर असणार 30 अंशाचं, बरोबर? कारण ते 5च मिनिटाचं अंतर आहे. 9 पासून 10 पर्यंत 5 भाग असतात, म्हणजे 6-6 अंशाचे 5 भाग, म्हणून 30 अंश, बरोबर? आता हा 30 अंशाचा कोन तर मिळालाच तुम्हाला. ही झाली पहिली पायरी. पहिली पायरी काय, तर आपण पहिल्यांदा ते काटे कुठं असतील त्यावरून ठरवायचं की किती अंशाचा कोन तयार होईल. आता एक काटा 9 वर आणि एक काटा जर मिनिट काटा जर 10 वर असेल तर 9 वाजून 50 मिनिटं झाले, बरोबर? म्हणजे 30 अंशाचा कोन तर तयार झालाच आहे. आता पुढे हा जो मिनिट काटा आहे याने 50 मिनिटे पूर्ण केली, 50 मिनिटे पूर्ण केली, याचा अर्थ तास काटा 9 वर नसणार मित्रांनो, तो 9च्या पुढे गेलेला असणार. येतंय लक्षात आता? हा 9च्या पुढे गेलेला असणार म्हणजे जे 30 अंशाचा कोन आहे त्यापेक्षा ह्या तास काट्याने अंशात्मक अंतर कमी केलं, बरोबर? आधी असं होतं, 9 तास काटा पुढे गेल्यामुळं अंशात्मक अंतर जे आहे ते कमी झालं. आलं लक्षात? म्हणजे हा जो 30 अंशाचा कोन आलाय त्यामधून आपल्याला ते अंशात्मक अंतर किती कमी केलं त्याने तेवढं काढून टाकावं लागेल. किती कमी केलं? 9च्या पुढे किती अंश गेला ते माहीत नाही, कशावरून काढायचं? 50 मिनिट झाले म्हणजे तो 25 मिनिटे पुढे गेला, तर 30 मधून 25 वजा केले की 5 अंश. याचा अर्थ 9 आणि 9 वाजून 50 मिनिटे यामधलं अंशात्मक अंतर असणार आहे फक्त 5 अंश. तर या पद्धतीने तुम्ही सहज काढू शकता. अजून एक उदाहरण घेतो आणि मग शेवटी तुम्हाला लास्टला हे उदाहरण समजावून सांगतो कसं सोडवायचं.
आता मित्रांनो तुमच्यासमोर दोन उदाहरणं घेतली, अशी उदाहरणं आली की मग मात्र आपली गडबड होते. का गडबड होते? कारण इथं 12 मिनिट दिले बघा, बरोबर की नाही? 12 मिनिट दिल्यानंतर आपली कशी गडबड होते ते समजावून देतो. इथं 41 मिनिट दिले म्हणजे आपल्या लक्षात येत नाही तास काटा नेमका किती पुढे गेला. पहिल्यांदा आपण समजावून घेऊ 7 वाजून 12 मिनिटं. छोटंसं घड्याळ जर काढलं तर तुमच्या लक्षात येईल बघा मित्रांनो, इथं 12, 1, 2 आणि 3, तर 7 वाजून 12 मिनिटं म्हणजे मिनिट काटा असणार आहे इथं, बरोबर? आणि तास काटा असणार आहे 7 वर. आता इथं पहिल्यांदा काय करा मित्रांनो, पहिल्यांदा तुम्ही हे सर्व घरं किती होतात बघा, कारण तुम्हाला माहिती आहे या 2 ते 3 मधलं 30 अंश, 3 ते 4 मध्ये 30 अंश, 4 ते 5 मध्ये 30 अंश, 5 ते 6 मध्ये 30 अंश, 6 ते 7 मध्ये 30 अंश, हे 30-30 अंश किती वेळा झाले, बरोबर की नाही? मग आपण 2 पासूनच मोजू ना, 7 वाजून 12 मिनिटाऐवजी 7 वाजून 10 मिनिटं घेऊ. 2 पासूनच मोजा, म्हणजे 2 ते 3 मध्ये हे एकदा झाले, 3 ते 4 हे दुसरं, 4 ते 5 तिसरं, 5 ते 6 चौथं आणि 6 ते 7 पाचवं, म्हणजे 5 हे 30-30 अंशाचे कोन आहेत. मग 5 वेळा म्हणजे 30 अंश, 5 वेळा म्हणजे 5 त्रिक 15, 150 उत्तर आलं की नाही मित्रांनो तुमचं, बरोबर? ही पहिली पायरी, 150 उत्तर आलं. परंतु तुम्हाला दुसराही माहिती आहे काय की हा मिनिट काटा इथं 2 मिनिटे पुढे गेला, 10वर नाही येतो, तो 12वर आहे. म्हणजे एका मिनिटाला 6 अंश, दुसऱ्या मिनिटाला अजून 6 अंश, म्हणजे 12 अंश त्याची इथं कमी झाले, बरोबर की? पुढे गेला की नाही? पुढे गेला म्हणजे हे 12 अंश काढून टाकावं लागतील. वजा 12 करा, 10तून 2 गेले 8, 4तून 1 गेला 3, 138 शिल्लक राहिले. आता त्याच्या पुढे अजून एक गोष्ट राहिली, कोणती मित्रांनो? मिनिट काटा हा 12 मिनिटे पुढे आला, त्यामुळे तास काटा 7वर नसणार, 7च्या थोडा पुढे गेला. किती पुढे गेला? हा 12 मिनिटे पुढे आला म्हणजे हा 6 अंश पुढे गेला, बरोबर की नाही? 6 अंशाने काय आला? पुढे गेला. मग तास काटा पुढे गेला, आपण 7 पर्यंत मोजलं की नाही? 7 पर्यंत मोजलं, परंतु 6 अंश अजून पुढे गेला, बरोबर? म्हणजे कोन काय झाला? वाढला, बरोबर? कोन वाढला म्हणजे याच्यात मिळवावे लागतील 6, 8 आणि 6 14, अशा प्रकारे 144 अंश हे झालं याचं उत्तर. आता मित्रांनो तुम्ही म्हणाले हे सगळं समजावून मी मुद्दाम देतोय मित्रांनो, कारण तुम्हाला बेसिक जर लक्षात आलं ना तुम्हाला ट्रिकची गरज नाही पडणार. हा एक प्रश्न तसाच आहे बघा, 6 वाजून 41 मिनिटे म्हणजे बघा पुन्हा एक घड्याळ, हे 6, हे 3, हे 12, हे 9, 6 वाजून 41 मिनिटे म्हणजे काय 7, 8, तर तास काटा असणार 6वर, मिनिट काटा असणार ह्या 8च्या थोडासा पुढे, बरोबर? मिनिट काटा 8च्या थोडासा पुढे. आपण काय करू, हे दोन मोजू फक्त, 6 ते 7 आणि 7 ते 8, हे 30 अंश आणि हे 30 अंश, हे झाले 60 अंश, बरोबर? आता 8च्या पुढे किती गेला, 1 मिनिट झालाय ना, म्हणजे इथं 6 वाजून 40 मिनिटापर्यंतच मोजला आपण, इथं 41 झाला, 1 अंश पुढे गेला, मग 1 मिनिट पुढे गेला तर त्याचे 6 अंश, 1 मिनिटाला 6 अंश असतात, 6 अंश. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हे 66 अंशाचा कोन तर झालाच आहे, 66 अंशाचा कोन झाला, पण मिनिट काटा जेव्हा 41 मिनिटे इथून पुढे आला त्याचा अर्थ तास काटा 6वर नसणार, तो 6च्या पुढे गेला. ही तिसरी महत्त्वाची गोष्ट. मग तो 6वर असताना आपण हे 66 अंश घेतले, तो पुढे आला याचा अर्थ कोन आधी मोठा होता, आता कोन छोटा होणार. हा किती पुढे आला तेवढे काढून टाकावं लागतील, किती अंशाने पुढे आला तेवढे काढून टाकावं लागतील. तर मित्रांनो 41 मिनिटे झाली, जेवढी मिनिटं झाली त्याच्या निम्मे अंश तास काटा पुढे येतो. 41च्या निम्मे 20.5, 20.5 हे काय करावं लागतील मित्रांनो, वजा करावं लागतील. 60 मधून पहिल्यांदा 20 काढून टाका, 40 उरतील, त्यातून जे दशांश चिन्ह 5 आहे ते काढून टाका, म्हणजे 39.5 हे झालं याचं अंशात्मक अंतर, बरोबर मित्रांनो. आता तुमच्या बेसिक लक्षात आला असेल, बेसिक लक्षात आला असेल ना, तर हा प्रश्न झटकन कसा सोडवायचा समजावून घेऊया. तर मित्रांनो 12:15 म्हटलंय म्हणजे तास काटा असणार 12वर, मिनिट काटा असणार 12:15 म्हणजे 3वर, बरोबर. मिनिट काटा कितीवर असणार, 3वर. मी इथं मुद्दाम अशा पद्धतीने आकृती काढतो बघा, तुम्ही हसाल ह्या आकृतीला, पण इथं फार सोपं आहे हे समजावून घेणं. 12 ते 3, 12 पासून 1 2 3, 3 घरं झाली बरोबर की नाही. 12 पासून 3 पर्यंत 3 घरं आहेत 30-30 अंशाची, तुमच्या लक्षात आली असेल, म्हणजे ते 90 अंश झाले, बरोबर. पहिली पायरी पूर्ण झाली. आता दुसरी पायरी काय, मिनिट काटा हा 15 मिनिटे पुढे गेला, 12:15 म्हणजे 15 मिनिटे झाले, 15 मिनिटे पुढे गेला म्हणजे तास काटा 12वर नसणार, तो 12च्या थोडा पुढे निघून गेला. तो किती पुढे गेला तर 15 मिनिटे झाले, याचा अर्थ 7.5 मिनिटे तास काटा हा मूळ जागेपेक्षा पुढे असणार. मग पुढे गेल्यामुळं काय झालं मित्रांनो, पुढे गेल्यामुळं कोन कमी झाला, जो पूर्वी मोठा होता त्यापेक्षा कोन कमी झाला, कमी झाला म्हणजे वजा करावं लागतील 7.5, बरोबर. 7.5 वजा करावं लागतील. 90 मधून 7 काढा, नंतर अर्धा काढा, 90 मधून 7 काढले 83 राहिले, त्यातून पुन्हा अर्धा काढा 82.5. हे झालं तुमचं 12:15चं अंशात्मक अंतर. आता 6:15 वाजताचं काढू मित्रांनो. 6:15 वाजता म्हणजे 3 ह्या बाजूला घेऊ, 6 या बाजूला घेऊ, कारण 3 नंतर 6 येतो, बरोबर का नाही.
तर इथं बघा मिनिट काटा असणार 3 वर, तास काटा असणार 6 वर, बरोबर. आता बघा 3 ते 6, 4 5 6, 30 30 अंशाचा कोन हा 3 वेळा होईल, बरोबर. 3 पासून 4 पर्यंत 30 अंश, 4 पासून 5 पर्यंत अजून 30 अंश आणि 5 पासून 6 पर्यंत अजून 30 अंश, म्हणजे इथं सुद्धा 90 अंशाचा हा कोन असणार, बरोबर. आता पुढे काय, तर मिनिट काटा हा 3 वर आला म्हणजे 15 मिनिटे झाली. 15 मिनिटे झाले म्हणजे तास काटा हा 6च्या पुढे जाणार थोडासा, बरोबर की नाही. 6च्या वर नसणार तो परफेक्ट, 6च्या पुढे जाणार. त्यामुळे काय होईल मित्रांनो, हे अंशात्मक अंतर वाढेल. इथं लक्षात घ्या, इथं कमी झालं, इथं अंशात्मक अंतर वाढेल. मग हा तास काटा 6च्या पुढे जाणार म्हणजे किती पुढे जाणार, तर 15 मिनिटे झाले म्हणजे हा 7.5 अंशाचा कोन अजून वाढणार. तर तो याच्यात टाकून द्या. कोन वाढला तर बेरीज करा, कोन कमी केला तर वजाबाकी करा. 97.5 हा झाला 6:15 वाजता, याचा अंशात्मक अंतर हे झालं 12:15चं, हे यातून वजा करून टाका मित्रांनो. 82.5, 5 5 5 मधून 5 गेले 0, 7तून 2 गेले 5, 9तून 8 गेले म्हणजे 15.0 म्हणजे 15 अंश हे झालं याचं उत्तर. तर ह्या दोन काट्यांमधला अंशात्मक फरक असणार आहे 15 अंश. तर अशा पद्धतीने मित्रांनो घड्याळावर आधारित उदाहरणं ही फार सोप्या पद्धतीने सोडवता येतात, त्यासाठी कोणत्या ट्रिकची गरज नाही. बऱ्याच वेळा काय होतं, मिनिट काटा हा तास काट्याच्या पुढे आहे की मागे आहे यावरून ठरवायचं असतं अंशात्मक अंतर हे वाढलं की कमी झालं. तर अशा पद्धतीने मित्रांनो काही महत्त्वाच्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमधून समजावून दिल्या. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल, वेळ काढण्याची ही पद्धत जर आवडली असेल तर याचा सराव करा मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल मित्रांनो. चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण गणिताच्या विविध टॉपिकवर मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. तुम्हाला व्हिडिओ दिला की लगेच तो तुम्हाला मिळावा यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.